गणपती बाप्पा चलो. हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो कुलदैवतेच्या दर्शनासाठी. बऱ्याच दिवसापासून चाललं होतं जायचं जायचं, पण असा काही त्याचा योगच जुळून येत नव्हता. आणि फायनली रात्री 8-8:30 वाजता ठरलं की जायचं चाललं होतं, पण कधी जायचं असं काही फिक्स नव्हतं. आणि उद्या गुरु नानक जयंतीची सुट्टी होती म्हटलं मला, तर म्हटलं तेव्हा पण जायचंच आहे आणि उद्या पण जायचंच आहे. मग रात्री 8:30-9 वाजता प्लॅनिंग झालं आणि मग आज सकाळी आम्ही निघालो. भरपूर वर्ष झाली घरातून कोणीच कुलदैवतेला गेलं नव्हतं. म्हणजे आमचं लग्न झालं होतं तेव्हा नवरा नवरीला नेतात कुलदैवतेचं दर्शन घ्यायला, तेव्हा गेलेलो. म्हणजे त्याला आता जवळपास 6.5 वर्ष झालेली. मध्ये कोणीच गेलं नाही. पण आत्या दरवर्षी म्हणायच्या की वर्षातून एकदा तरी घरामधून कोणीतरी कुलदैवतेला गेलं पाहिजे, पण कोणाकडून जायला जमलंच नाही. मग असं घरामध्ये काही प्रॉब्लेम आले की मग त्यांच्या असं ते मनामध्ये यायचं की आपण कुलदैवतेला नाही गेलो म्हणूनच यायचं. मग त्यांची पण बऱ्याच दिवसाची इच्छा होती. म्हटलं आपण सगळेच जण जाऊ. आणि राज जन्मल्यापासून राजला पण नेलं नव्हतं कुलदैवतेच्या दर्शनाला. मग ते सगळ्याच गोष्टी अशा एकत्र आल्या आणि मग रात्री ठरलं की आपण जाऊ म्हणून. मग आत्ता सकाळी निघालो. शार्प 5:30ला आम्ही आष्टी सोडली, कारण अंतर भरपूर आहे. सोलापूरच्या बाँड्रीच्या जवळ ते कुलदैवतेचं देवस्थान आहे, म्हणून सकाळी लवकर निघालो होतो. आणि आता इथं ब्रेकफास्टला थांबलो होतो, म्हणजे जवळजवळ आल्यानंतरनं थांबलो होतो नाश्ता करायला, कारण सकाळी सकाळी जेवढं अंतर कवर होईल तेवढं करायचं होतं आणि आजच परत रिटर्न निघायचं होतं. आणि स्पॉट असे ठरले होते की जाताना अक्कलकोटला जायचं ठरलं, कारण मी अजून अक्कलकोटला गेले नव्हते, पण इच्छा खूप दिवसाची होती की अक्कलकोटला जायचं म्हणून. मग सगळ्यात आधी अक्कलकोटला जायचं ठरलं. आणि जाताना पण रस्त्याने सगळ्या दिंड्याच ह्या सगळ्या अक्कलकोटला चाललेल्या होत्या ह्या दिंड्या सगळ्या, कारण सुट्टी होती, गुरु नानक जयंती होती आणि त्यात आज त्रिपुरा पौर्णिमा होती. त्रिपुरा पौर्णिमेमुळे सगळीकडे सगळ्याच देवस्थानाला भरपूर गर्दी होती. आणि हे अक्कलकोटचं प्रवेशद्वार आहे. पहिल्यांदाच आले होते मी.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
अक्कलकोटचं दर्शन घेतलं आणि आता चाललो होतो खंडोबाला. अक्कलकोटला दर्शनाला गेलो आणि तिथं 11 साडेअकरा वाजले होते. त्यावेळेला बरोबर महाराजांना नैवेद्य देतात, तर त्यामुळे तिथं जरा जास्त गर्दी झाली होती, पण दर्शन व्यवस्थित झालं. आणि मग तिथून आलो खंडोबाला. तर बऱ्याच जणांना कुलदैवत हे खंडोबा, पालीचा खंडोबा आहे, जेजुरीचा खंडोबा आहे, तर आम्हाला कुलदैवत म्हणून हा नळदुर्गचा खंडोबा आहे. हे ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी खंडोबा आणि बानू यांचा विवाह झाला होता. तर हे ते नळदुर्गचं ठिकाण आहे. तो खंडोबा आम्हाला कुलदैवत म्हणून आहे. आणि ह्या खंडोबाला काही पायऱ्या वगैरे नाही आहेत, अशा एकदम सरळ आपलं नदीकाठी हे देवस्थान आहे. आणि हे अंतर जे आहेत तर ते जवळजवळ होते. अक्कलकोटला गेलो, तिथं दर्शन वगैरे घेतलं आणि अक्कलकोटवरून नळदुर्गचं अंतर 39 किलोमीटर होतं, म्हणून मग ते सगळे रूट करून आलोत. आणि मला पण छान वाटत होतं, भरपूर वर्षानंतर ना आले होते. मग इथं आमचं जागरण गोंधळ पण केलं होतं जेव्हा आलो होतो तेव्हा याच नळदुर्गच्या ठिकाणी. आणि राज पहिल्यांदाच आला होता, कारण तो जन्मल्यानंतर ना आम्ही पहिल्यांदाच आलो होतो.
फेकायचं तुला फेक म्हणलं की वर फेकायचं पाठीमागे.
थोडं थोडं सुद्धा.
इकडं उभा राहा, इकडून उभा राहा.
दोन्ही हातात, दोन्ही हातात.
भैया, हर महादेव म्हण.
थांब. मी फेक म्हणले की फेकायचं. 2 3 फेक. वर फेक, वर फेक, असं वर फेक, असं फेका.
दोन्ही हाताने फेक. हा.
पाय पडा.
येळकोट येळकोट जय मल्हार.
आणि समोर जे दिसतंय तर ही नदी आहे. जय मल्हार मालिकेमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की बानूच्या सगळ्या मेंढ्या खंडोबाने मारून टाकलेल्या होत्या नदीच्या काठी. तर हे तेच नदीचं ठिकाण आहे ज्या ठिकाणी मेंढ्या मारल्या होत्या आणि त्याच नदीच्या काठी बानूचा आणि खंडोबाचा विवाह झालेला. नळदुर्गचं दर्शन घेतलं आणि मग आलो अंदूरला. ते नळदुर्गपासून एक 5-10 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे. अंदूरला इथं म्हाळसाचं देवस्थान आहे. म्हाळसा इथं राहत होती आणि नळदुर्गला बानू राहत होती. मग आल्यानंतरनं हे जे दोन्ही पण जे आहे तर त्या दोन्हीचं पण दर्शन घेतलं. इथं गर्दी नव्हती, नळदुर्गला पण नव्हती आणि अंदूरला पण जास्त गर्दी नव्हती.
1 2 3 पडा पाया. येळकोट येळकोट जय मल्हार.
मी
काय इच्छा आहे ती बोल.
मागा बाणून काय.
नाही.
धरा दाबून गच. चांगलं फिरतो बरं कणी.
वहिनी एकट्याच्यात तुम्ही त्यांच्या आयुष्यात तसं ते टेन्शन नाही घ्या. नाही.
जय शिवाजी महाराज.
Turn right toward National Highway 652, then turn left onto National.
नळदुर्गचं दर्शन घेतलं आणि मग तिथून आलो तुळजापूरला. आता तुळजापूर तर हे सगळ्या महाराष्ट्राचंच कुलदैवत आहे आणि नळदुर्ग ते तुळजापूर अंतर फक्त 35 किलोमीटर आहे. त्यामुळे सगळे एकाच रूटला होते, त्यामुळं काही जास्त असा त्रास नाही झाला. मग नळदुर्गवरून दर्शन घेऊन निघाल्यानंतरनं जेवण केलं आणि मग इथं तुळजापूरमध्ये आलो. 4:30 5ची वेळ होती, त्यामुळे बरेचसे लोक रिटर्न चालले होते. त्यामुळे असं वाटलं की गर्दी कमी असेल, पण भरपूर गर्दी होती. आज त्रिपुरा पौर्णिमा होती, त्यामुळं गर्दी पण भरपूर होती. आतमध्ये छान सुंदर सजावट केलेली होती, रांगोळ्या काढल्या होत्या ठिकठिकाणी, फुलांच्या सजावटी केलेल्या होत्या आणि गर्दी पण तितकीच होती.
चल.
तुळजापूरचं दर्शन घेतलं. गर्दी खूप होती, त्यामुळे जास्त व्हिडिओ शूट नाही केला. आणि मग तिथून आलो होतो येडेश्वरी देवीला. संध्याकाळी 7:30 7:45 वाजले होते. तिथं पण त्रिपुरा पौर्णिमामुळे प्रत्येक पायरीवरती दिवे लावलेले होते. आणि येडेश्वरी देवीचं जे देवस्थान आहे ते जेजुरीसारखं खूप उंच आहे, खूप पायऱ्या आहेत त्याला चढायला. त्यामुळे जेवढा जमल तेवढा व्हिडिओ मी इथं शूट केला. तोच राहिलेला व्हिडिओ पुढं कंटिन्यू करते. तिथं येडेश्वरी देवीच्या तिथं गेल्यानंतर ना माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळं मला काय पुढे व्हिडिओ कंटिन्यू करायला नाही जमला. आणि राजला पण इतकी झोप आलेली होती आणि त्यामुळं पुढचा व्हिडिओ तसाच राहून गेला. 8:30 8:45 वाजता आम्ही तिथून निघालो होतो येडेश्वरी देवीच्या तिथून आणि 10:30 10:45 वाजता घरी आलो. आणि गर्दी नव्हती तिथं येडेश्वरी देवीच्या तिथं पण जास्त, कारण संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे बरेचसे लोक रिटर्न निघालेले होते. पण ते खूप उंच आहे, जेजुरीसारखं एकदम भरपूर पायऱ्या आहेत त्याला वरती चढून जायला.
पण गेलो होतो, वरती पण गेलो होतो चढून. म्हटलं इथपर्यंत येतोय एवढ्या लांबून आणि मग तिथून पायरीचं दर्शन घेऊन जाण्यापेक्षा आणखी थोडंसं गेलो पुढं तर मग प्रॉपर व्यवस्थित दर्शन होतं. मग परत सारखं सारखं लवकर जाणं पण नाही होत, म्हणून वरती पण गेलो होतो. आणि अचानक प्लॅन झाला की तो सक्सेस होतो माझ्या बाबतीत तरी. आणि एखादी गोष्ट अशी ठरवून करायची म्हटलं ना की आपण प्लॅन केला आहे आणि ती कधीच होत नाही. माझ्या बाबतीत तर तसंच होतं की एखादी गोष्ट अशी मनापासून ठरवली, असं करायचं तसं करायचं, ती कधीच होत नाही. सेम मी तसंच बऱ्याच दिवसाचं चाललं होतं जायचं जायचं आणि अचानकच रात्री प्लॅन झाला आणि जाऊन पण आलो. सो त्याचा जो एंडिंगचा व्हिडिओ आहे तर तो राहिला होता शूट करायचा, म्हणून ही क्लिप पुढं ॲड करते आहे. चला भेटूया पुढच्या एका अशाच नवीन छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत, माझे व्हिडिओज पहिल्यांदा बघताय, तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. Bye bye.